जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. Global Indian of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच जग्गी वासुदेव यांना Global Indian of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार कोणाद्वारे देण्यात येतो? तर कॅनडा इंडिया फाउंडेशन तर्फे हा पुरस्कार देण्यात येतो व जग्गी वासुदेव यांना हा पुरस्कार त्यांच्या योग, भारतीय संस्कृतीचा जागतिक प्रसार आणि पर्यावरण रक्षणासाठीच्या त्यांच्या योगदानासाठी देण्यात आला आहे. या पुरस्काराअंतर्गत त्यांना बक्षीस स्वरूप 50,000 कॅनेडियन डॉलर्स देण्यात आले. ही रक्कम त्यांनी कावेरी कॉलिंग या प्रकल्पाला समर्पित केली. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाइज करून घेऊया. तर पहा, 2025च्या युनेस्को गिलेर्मो कॅनो पुरस्काराने ला प्रेन्सा या वृत्तपत्राला सन्मानित करण्यात आलं. Champion of the Order of Fiji या पुरस्काराने मधुसूदन साई, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला, राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार राजेश उन्नी, आसाम वैभव राणा प्रताप कलिता, श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी, तर 2024 साठीचा सरस्वती सन्मान हा साधू भद्रेश दास यांना देण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली जनुकीय बदल केलेली मेंढी कोणत्या संस्थेने विकसित केली? तर आता भारतातील पहिली जनुकीय बदल केलेली मेंढी ही जम्मू काश्मीरमधील शेर ए काश्मीर कृषी विद्यापीठानं विकसित केली आहे. या मेंढीचा विकास हा CRISPR-Cas9 तंत्रज्ञानाचा वापर करून करण्यात आला आहे व या प्रकल्पाचं नेतृत्व प्रोफेसर रियाज अहमद शहा यांनी केलं. मित्रांनो, 2012 साली रियाज अहमद शहा यांच्याच नेतृत्वाखाली नुरी नावाच्या भारतातील पहिल्या क्लोन केलेल्या पश्चिमा शेळीचे यशस्वी क्लोनिंग करण्यात आलं होतं व त्यानंतर पुन्हा एकदा याच टीमने या क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. पुढील प्रश्न पहा. सेवन समिट चॅलेंज म्हणजे सातही खंडामधील सर्वोच्च शिखरे सर करण्याचं चॅलेंज पूर्ण करणारा सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक कोण ठरला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच विश्वनाथ पदकंती हे सेवन समिट चॅलेंज पूर्ण करणारे भारतातील सर्वात तरुण गिर्यारोहक ठरले आहेत. त्यांनी हे चॅलेंज पूर्ण केलं त्यावेळेस त्यांचं वय किती आहे? तर 16 वर्ष 6 महिने 27 दिवस इतकं वय असताना त्यांनी हे चॅलेंज पूर्ण केलं आहे. विश्वनाथ कार्तिकेय पदकंती हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? तर ते तेलंगणा या राज्याचे रहिवासी आहेत.
मित्रांनो, मागच्या वर्षी आपण पाहिलं होतं की जगातील 7 सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला कोण ठरली आहे? तर काम्या कार्तिकेयन ही अशी करणारी त्यावेळेस सर्वात तरुण महिला ठरली होती. त्यांनी वयाच्या 17व्या वर्षी हे 7ही शिखर सर केले आहेत. यासच प्रत्येक खंडातील सर्वोच्च शिखर सुद्धा नोट करून घ्या. आपल्या आशियातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर माउंट एव्हरेस्ट हे आशियाबरोबरच जगातील सुद्धा सर्वोच्च शिखर असून याची उंची किती आहे? तर 8848 मीटर इतकी याची उंची आहे. आणि दक्षिण अमेरिकेतील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर अकोंकाग्वा हे दक्षिण अमेरिकेतील सर्वोच्च शिखर आहे. याची उंची 6961 मीटर इतकी आहे. उत्तर अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखर डेनाली आहे. आफ्रिका खंडामधील किलिमांजारो, युरोपमधील माउंट एल्ब्रस, अंटार्क्टिका खंडामधील माउंट विन्सन, तर ऑस्ट्रेलिया खंडामधील सर्वोच्च शिखर हे माउंट कुसिअस्को आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा. हर शिखर तिरंगा हे अभियान कोणत्या पर्वताच्या यशस्वी चढाईने संपन्न झालं? तर मित्रांनो, आता गेल्या एका वर्षापासून सुरू असलेलं हे हर शिखर तिरंगा अभियान कांचनजंगा या पर्वताच्या यशस्वी चढाईने संपन्न झालं आहे. हे जे अभियान आहे हे राष्ट्रीय पर्वतारोहण आणि साहसी क्रीडा संस्थेने सुरू केलं होतं व या अंतर्गत 28 राज्यांमधील सर्वोच्च शिखरांवर तिरंगा फडकावण्यात आला आहे. या मोहिमेचं नेतृत्व कोणी केलं? तर राष्ट्रीय पर्वतारोहण आणि साहसी क्रीडा संस्थेचे संचालक कर्नल रणवीर सिंग जामवाल यांनी या मोहिमेचं नेतृत्व केलं आहे. बरं, या कांचनजंगाची उंची किती आहे? तर 8586 मीटर इतकी या कांचनजंगाची उंची आहे. आणि हा पर्वत कोणत्या राज्यात आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि कोणत्या देशादरम्यान नोमॅडिक एलिफंट हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? तर हा जो नोमॅडिक एलिफंट युद्धाभ्यास आहे हा भारत आणि मंगोलिया या दोन देशादरम्यान दरवर्षी आयोजित केला जातो. यंदा या युद्धाभ्यासाची 17वी आवृत्ती असून हा युद्धाभ्यास 31 मे ते 13 जून पर्यंत चालणार आहे. आणि यंदा हा युद्धाभ्यास कुठे पार पडेल? तर मंगोलियामधील उलानबटार येथे हा युद्धाभ्यास चालणार आहे. याआधी याची 16वी आवृत्ती मेघालयमधील उमरोई येथे पार पडली होती. मित्रांनो, यावर्षी आतापर्यंत जे युद्धाभ्यास पार पडले आहेत ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, डस्टलिक हा युद्धाभ्यास भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा याची 6वी आवृत्ती 16 ते 28 एप्रिल दरम्यान पुण्यामध्ये पार पडली. 1 मे हा युद्धाभ्यास पहिल्यांदाच आयोजित करण्यात आला असून हा युद्धाभ्यास भारत आणि 10 आफ्रिकी देशांमध्ये पार पडला आहे. आणि याचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर टांझानिया येथे हा युद्धाभ्यास पार पडला. टायगर ट्रायम्फ हा युद्धाभ्यास भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. इंद्र युद्धाभ्यास भारत रशिया, वरुण युद्धाभ्यास Bharat France, Aquiline Bharat Maldives, cyclone Bharat Egypt, Dharma guardian Bharat Japan, Khanjar Bharat Kyrgyzstan, तर बोंगो सागर हा युद्धाभ्यास भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. पुढील प्रश्न पहा, अलीकडे चर्चेत असलेले महेंद्र गुर्जर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच महेंद्र गुर्जर हे भालाफेक या खेळाशी संबंधित आहेत. बरं, सध्या ते चर्चेमध्ये का आले आहेत? तर स्वित्झर्लंडमधील वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स ग्रँड प्रिक्समध्ये त्यांनी विश्वविक्रमासह सुवर्णपदक पटकावलं, त्यासाठी ते सध्या चर्चेमध्ये आहेत. त्यांनी या स्पर्धेतील पुरुषांच्या भालाफेक F42 प्रकारात 61.17 मीटर अंतरावर भाला फेकून हा विश्वविक्रम रचला आहे. त्यासाठी यांचं नाव लक्षात ठेवा, महेंद्र गुर्जर हे एक भालाफेक खेळाडू आहेत. पुढील प्रश्न पहा काय म्हणतो, सेमीकंडक्टर इनोव्हेशनला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या संस्थेने IME सिंगापूरशी सामंजस्य करार केला आहे? तर आता सेमीकंडक्टर इनोव्हेशनला प्रोत्साहन देण्यासाठी भारताच्या IIT Kharagpur या संस्थेने IME सिंगापूरशी सामंजस्य करार केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या 50व्या वर्ष वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान मोदी यांनी 50 रुपयाचे नाणे जारी केले? तर मित्रांनो, आता सिक्कीम या राज्याला 50 वर्षे पूर्ण झाली असून या राज्याच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान मोदी यांनी एक 50 रुपयाचं नाणं देखील जारी केलं आहे. हे जे सिक्कीम राज्य आहे याची स्थापना 36व्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आली असून हे त्यावेळेस भारतातील कितवं राज्य होतं? तर ते भारतातील 22व्या क्रमांकाचं राज्य होतं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी हिंदी पत्रकारिता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो हिंदी पत्रकारिता दिवस आहे हा दरवर्षी 30 मे रोजी साजरा केला जातो. व हा दिवस 30 मे रोजीच का साजरा केला जातो? तर 30 मे 1826 रोजी उदंत मार्तंड हे पहिले हिंदी भाषेतील वृत्तपत्र सुरू झालं होतं व त्या वृत्तपत्राच्या स्मरणार्थ दरवर्षी 30 मे रोजी हिंदी पत्रकारिता दिवस साजरा केला जातो. बरं, हे पहिलं हिंदी वृत्तपत्र भारतातील कोणत्या शहरातून प्रकाशित झालं? तर कलकत्ता शहरातून प्रकाशित झालं आणि उदंत मार्तंड वृत्तपत्र पंडित जुगल किशोर शुक्ला यांनी सुरू केलं होतं. यासच हे सुद्धा नोट करून घ्या, दरवर्षी 31 मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो. व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर 1988 साली हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतीय सैन्याद्वारे उत्तराखंडमध्ये पहिले कम्युनिटी रेडिओ स्टेशन सुरू करण्यात आले, तर त्या स्टेशनचं नाव काय? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच पंचशूल पल्स असं त्या रेडिओ स्टेशनला नाव देण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, अमेरिकन म्युझिक अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय वंशाची कलाकार कोण ठरली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.